5 जुलै रोजी रक्तदाता संघ वरुड आणि पोलीस स्टेशन वरुड तसेच विविध संघटनेच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर आणि डॉक्टर डे निमित्त डॉक्टरांचा भव्य सत्कार पोलीस स्टेशनच्या सभागृहात पार पडला. या रक्तदान शिबिर आणि डॉक्टर डे सत्कार कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते निळकंठ यावलकर, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक रमेश पावडे, मोर्शी येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे, रक्तदाता संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रदीप पोद्दार, अन्य गणमान्य शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर पोद्दार आणि डॉक्टर शिवा पुंडकर यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला असून डॉक्टर डेच्या निमित्ताने शहरातील विविध डॉक्टरांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या रक्तदान शिबिरात 102 रक्तदात्यांनी रक्तदान केले असून त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अग्रवाल आणि चौधरी यांनी केले, तर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे आभार वरुड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप चौगावकर यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी मोलाचे सहकार्य केले. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, वरुड.